हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही मंडळी सगळे? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. ताई, इथं मी भाजीची तयारी केलेली आहे. भाजी म्हणजे भाजी नाही मी बनवणार आहे, मी ते आज बनवणार आहे. मुलांची खूप फरमाईश होती, खूप रोल बनव, रोल बनव म्हणून मी आज म्हणजे सकाळच्या माझ्या पोळ्याही राहिलेल्या होत्या. तुम्ही जर रात्रीच्या पोळ्या राहिल्या असेल त्यापासूनही बनवू शकता किंवा ताज्या पोळ्या असेल तरी बनवू शकता. तर मी इथे कांदा, शिमला, कोबी, तुमच्याकडे गाजर असेल तर गाजर पण घेऊ शकता, पनीर असेल तर पनीर पण घेऊ शकता. तर मी इथं माझ्याकडे जेवढ्या एवढ्या भाज्या अवेलेबल होत्या तेवढ्या मी सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि माझे कटिंग चालू आहे. सगळ्या मी भाज्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, अशा उभ्या आकाराच्या, पातळ अशा. तर मी इथे कोबी, शिमला, कांदा, टॅमॅटो आणि थोडं आलं लसूण पेस्टही घेणार आहे. तर मी इथे कढई गरम केलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे आणि थोडे आपण त्याच्यामध्ये जिरे टाकू. हा रोल अगदी सोपा आहे, फक्त भाजी करून ठेवली तुम्ही रात्री आणि सकाळी मुलांना याचे रोल करून दिले तरी खूप सुंदर लागतात ते. आणि मस्त त्याच्यामध्ये चीज टाकलं तर अजूनच मुलांना आवडतात ते आणि खूप आवडीने खातात. माझ्या मुलांना तर फार आवडतात. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा, मला कमेंट करून नक्की सांगा कसे झाले कसे नाही. आणि करायला अगदी सोपी आहे आणि लहान मुलांना किंवा तुम्हाला मोठ्यांनाही आवडेल. भाजी पोळी खाऊन खाऊन दररोज कंटाळतात, हा असा वेगळा असा पदार्थ, वेगळा म्हणजे अगदी वेगळा नाही आहे, पण भाजी वेगळ्या पद्धतीची करून मस्त रोल करून त्याच्यावर चीज किसून अगदी छान लागतो, मस्त असा खूप भन्नाट लागतो हा पदार्थ. पदार्थ म्हणजे रोल खूप छान लागतो. पहा, मी इथे कांदा जिरे तडतडले का मस्त कांदा टाकू आणि कांदा आपल्याला जास्त शिजून नाही घ्यायचा आहे, फक्त जरासा फ्राय करायचा आहे. त्याच्यामध्ये आपण ज्या आपण भाज्या टाकणार आहे थोडासा त्याला क्रंचीपणा राहून द्यायचा आहे, पूर्ण शिजून न घेता थोडासा क्रंचीपणा असला तर छान लागतो. आणि मी बटाटे उकडून घेतलेले आहेत, अगोदरच सांगते तुम्हाला, कारण मी तुम्हाला इथं दाखवलं नाही, पण उकडलेले बटाटे पण मी टाकणार आहे. मस्त थोडासा इथं आपला ब्राऊन झालेला आहे कांदा, तर आपण त्याच्यामध्ये मस्त आता थोडंसं ब्राऊन झाल्यानंतर थोडंसं आपण त्याच्यामध्ये कटिंग केलेली शिमला टाकूया. मस्त आपण छान अशा सगळ्या करंची करून घेऊया भाज्या. आणि मस्त शिमलासुद्धा मी टाकलेली आहे आणि तरी पण आपण क्रंचीच ठेवायची आहे. आणि खूप छान लागतो हा रोल, अगदी सोपा आहे करायला. तुम्ही हा रोल करून बघा, मुलांना एकदा खायला द्या. मुलं अगदी तुम्हाला नेहमी नेहमी सारखे म्हणत राहते, मम्मी मला हा रोल करून दे म्हणून खायला. आता मी मस्त इथं कोबी पण भरपूर टाकलेला आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या असेल तुम्ही त्या टाकू शकता, कोणत्याही भाज्या तुम्ही टाका आणि मुलांना कळणारसुद्धा नाही का त्या रोलमध्ये एवढ्या सगळ्या भाज्या टाकलेल्या आहेत. तुम्ही ज्या मुलांना आवडत नाही त्यासुद्धा तुम्ही भाज्या त्याच्यात टाकू शकता. तर मी इथे शिमला आणि कोबी आणि कांदा टाकून घेतलेला आहे. मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि आता छान असा टॅमॅटोसुद्धा टाकलेला आहे मी.
तो पण छान असा परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं त्याला पाणी सुटतं आणि जरासं मीडियम गॅसवर आपण मस्त फ्राय करून घेऊ. आता मी ते आलं लसूण पेस्ट टाकली एक चमचा, ते पण छान असं परतून घेऊ त्याच्यामध्ये, त्याचा पूर्ण कच्चा पण जायला पाहिजे आणि मस्त आपण त्याच्यामध्ये परतून घेऊ. तुम्ही पहा इथं मस्त भाज्या अशा कलरफुल छान दिसत आहेत. आणि त्याच्यामध्ये मी आता हळद टाकणार आहे अर्धा चमचा आणि लाल तिखट टाकणार आहे. धना पावडर टाकलेली मी आहे अर्धा चमचा आणि माझा छोटा चमचा आहे, तुम्ही पोह्यांचा चमचा असा अर्धा चमचा टाकू शकता. आणि मी इथं एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, दीड चमचा. आणि मा हे छान असे म मसाले परतून घेऊ त्या भाजीमध्ये आणि इथे मस्त परतून घेऊया आता हे भाजीमध्ये ते मसाले. त्याच्यामध्ये मी अजून शेजवान चटणीसुद्धा एक चमचा टाकणार आहे. एक चमचा मी शेजवान चटणी घेतलेली आहे आणि एक चम्मच रेड रेड चिली सॉस पण टाकणार आहे मी. त्यांनी छान अजून टेस्टला येते भाजीला. आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे मी, तो क्रि स्क्रिप्ट झाला माझ्याकडनं तो व्हिडिओ, त्यामुळे तुम्हाला दिसलं नाही. अर्धा चमचा मी गरम मसालासुद्धा टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये अजून मी चाट मसालासुद्धा टाकणार आहे, त्यानेसुद्धा अगदी भाजीला खूप छान चव येते. तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करा आणि हे ह्या भाजीचे रोल तुम्ही मुलांना एकदा नक्की द्या, खूप टेस्टी लागतात आणि मुलंही खूप आवडीने खातात. मा माझे मुलं खूप आवडीने खातात म्हणून मी तुम्हाला म्हटलं ही रेस रेसिपी दाखवा. पहा मी इथे बटाटे उकडून घेतले आहे, मस्त असं त्याच्यामध्ये कुस्करून टाकते हातानेच, छान असे कुस्करून टाकायचे. आणि मी तीन ते चार बटाटे घेतलेले होते आणि छान असे परतून घेणार आहे ती पण बटाट्याची भाजीमध्ये मस्त आपण मिक्स करू. शेवटला परतून घेऊ आणि शेवटला आपण त्याच्यामध्ये चाट मसाला टाकू.
भाजी छान.
मी अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि तुम्ही पाहिलं असेल चाट मसाला टाकताना. मी मस्त आपली ही भाजी आपली आता इथे तयार आहे. आता आपण इथे मेयोनीज घेतलेला आहे मी एका वाटीमध्ये दोन ते तीन चमचे मेयोनीज घ्यायचे. तुमच्याकडे किती पोळ्या आहे, तुम्हाला किती रोल करायचे त्यानुसार. मी तीन ते चार रोल करणार आहे म्हणून मी इथे दोन चमच मेयोनीज आणि एक चम्मच त्याच्यामध्ये टॅमॅटो केचप टाकलेला आहे. तर मस्त मिक्स करायचा आणि पहा मी इथं मस्त पोळीला लावून घेते. आणि तुम्हाला ला खूप तिखट हवं असेल तर त्याच्यावर तुम्ही शेजवान चटणीही टाकू शकता, खूप छान लागतात हे खायला. आणि मस्त आपण ह्या पोळीला मी सगळीकडनं लावून घेते मध्यभागी आणि आपण ही भाजी आता त्याच्यावरती टाकूया, बटाट्याची भाजी मधोमध अशी छान टाकून घेऊ आपण. एका एकाच साईडनी टाकून घ्यायची आहे कारण की आपल्याला रोल करायला सोपं पडेल. आणि ही भा म्हणजे रोल करताना आपला रोल निघू नये म्हणून एका साईडनीच पूर्ण भाजी टाकायची. त्याच्यावर मस्त आपण छान असं चीज किसून घेणार आहे. मी एक चीज क्यूब घेतलेला आहे आणि छान त्याच्यावरती भरपूर असं चीज किसून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने बारीक किसणीने छान किसून घेऊ आपण. खूप छान लागते ही रेस रोल. मला तर खूप आवडतात, माझ्या मुलांनाही खूप आवडतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मला कमेंट करायला विसरू नका. कमेंट करत जा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका तुम्ही. पहा इथे मी नुसता कांदा आणि कोबी बारीक चिरून घेतलेला मस्त, तो पण त्याच्यावरती टाकायचा आणि थोडासा त्याच्यावरती चाट मसाला भुरभुरायचा आहे, तो पण अगदी खूप छान लागतो. आणि हा रोल मस्त तव्यावर ठेवून मी तुपात भाजणार आहे. तूप छान लागतं तुपात भाजलं. तुमच्याकडे बटर असलं तर तुम्ही बटरही लावू शकता, तर माझ्याकडे तूप आहे म्हणून मी तूपच लावले. तुपाने खूप छान लागतात आणि मस्त असं क्रंची होतात आपले रोल. मस्त खालून वरून छान असं त्यांना परतून घ्यायचं आहे. आता मी इथे परत तुम्हाला दुसरा एक रोल तयार करून दाखवते. अशा पद्धतीने मी इथे ते मेयोनीज आणि टॅमॅटो केचप लावून घेतलेला आहे आणि परत एकदा दुसरा रोल करून घेते. मस्त आपलं परत भाजी टाकून छान असं चीज बीज किसून घेणार आहे त्याच्यावरती. मग असं अशाच पद्धतीने तुम्ही तुमचे सगळे रोल तयार करून घ्या. मी पण माझे सगळे तो रोल तयार करून घेतलेले आहे मस्त असे आणि छान क्रंची करते, दो दोन्ही साईडने मस्त परतून घेणार आहे आणि टॅमॅटो केचपबरोबर खाणार आहे. तुम्ही जर तुम्हाला जर टॅमॅटो केचप नसेल आवडत तर तुम्ही पुदिन्याचीही चटणी करू शकता, त्याच्याबरोबरही खूप अप्रतिम लागतात हे रोल आणि खूप छान लागतात. माझ्या मुलीला मुलाला टॅमॅटो केचपबरोबर आवडतात म्हणून मी टॅमॅटो केचपच घेतलेला आहे खायला. तुम्ही पण असे रोल तयार करा आणि कसे झाले कसे नाही मला नक्की कमेंट करून सांगा. पहा इथे मी असे दोन रोल तयार करून घेतलेले आहेत. मस्त ते आपण तव्यामध्ये ठेवू आणि त्यालाही छान असं तूप लावून घेऊ आणि मस्त असे बघा मी शेकून घेतलेले आहेत. मस्त दोन्ही साईडनी छान असा त्याला लाल तांबूस कलर असा छान आलेला पाहिजे आणि खालून वरून छान क्रंची करून घ्यायचेत आपल्याला ते. मस्त होतात ते रोल आणि पोळ्याही म्हणजे वाया जाणार नाही. तुम्हाला जर सकाळची पोळी संध्याकाळी खायचा कंटाळा असेल तर असा रोल नक्की एकदा ट्राय करा तुम्ही, खूप छान लागतात खायला आणि अप्रतिम तर खूपच लागतात. त्यामुळे नक्की हे मुलांना द्या तुम्ही करून एकदा. मुलं नेहमीच भाजी पोळी खाऊन कंटाळतात, अशा पद्धतीचा तुम्ही रोल केला तर अगदी ते आवडीने खातील आणि खूप त्यांना आव खूप आवडतील. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पहा मी ते असे दोन्ही साईडने क्रंची भाजून घेतलेले आहेत मस्त. आता मी तुम्हाला एक रोल कापून दाखवते इथे. मस्त असा आहे पहा, एकदम मस्त क्रंची झालेलं आहे पहा. खूप छान असा रोल आपला तयार आहे. मस्त त्याच्यामध्ये चीजसुद्धा भरपूर टाकायचं म्हणजे मुलं खूप आवडीने खातील. छान असा आपले रोल तयार आहे. खाऊन बघा आणि मला नक्की एकदा लाईक नक्की कमेंट करून सांगा कसे झाले कसे नाही. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही मला एकदा नक्की कमेंट करून सांगा आणि रोलही सुद्धा कसे झाले कसे नाही ते पण मला नक्की सांगा. मी इथं मस्त सॅलेड आणि टॅमॅटो केचप घेतलेला आहे. मस्त असे रोल आमचे तयार झालेले आहेत. व्हिडिओ बघितलेलं.